नमस्कार मंडळींनो, तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि या 12च्या मुहूर्ताला आम्ही आमच्या कृष्णाला म्हणजे आम्ही आमच्या जिजाऊला तयार करत आहोत. त्यासाठी हे जिजाऊचे आहेत कपडे आणि त्यानंतर बासरी, शेला, गळ्यातली माळ, मोरपंख आणि मुकुटसुद्धा. 12ला 10 मिनटं बाकी असताना आम्ही जिजाला तयार करायला सुरुवात केली. आज आमच्या घरी सत्यनारायणची पूजासुद्धा होती. श्रावण मासी सत्यनारायणची जी पूजा होती ती आम्ही आज घातली आणि इथे मी जिजाला तयार करायला घेतलं. दरवर्षी आपण जे काही करतो, जी काही पूजा असते दरवर्षीची, ज्यामध्ये आपण बाळकृष्णाला पाटावरती ठेवून जे तयार करतो, तर आज आम्ही यावर्षी आमच्या बाळकृष्णाला इथे तयार करत होतो. सत्यनारायणच्या महापूजेमध्ये आमची बाळकृष्णाची मूर्ती अगोदरच बसलेली आहे, विराजमान झालेली आहे. तर आमच्याकडून बाळकृष्णाची जी पूजा अर्चा होती ती आज आम्ही यथावत केलेली आहे आणि म्हणून आज आम्हाला ही जी बाळकृष्णाची 12 वाजताची जी पूजा करायची आहे त्यासाठी आम्ही हा आमचा बाळकृष्ण तयार करत आहोत. जेवढी आवड आणि हौस आम्हाला आहे प्रत्येक सण, प्रत्येक इव्हेंट साजरा करण्याची, तेवढीच हौस जेव्हा जिजासुद्धा दाखवते ना आणि ती जी कॉर्पोरेट करते आहे जसं तयार होण्यामध्ये वगैरे सगळं, तर त्याने खूप भारी वाटतं, खूप छान वाटतं तिला तयार करतानासुद्धा. ती रडत नाही किंवा इरिटेट होत नाही आहे आणि अशा प्रकारे कॉर्पोरेट करून आम्ही तिला तयार केले.
आज माझी राणी काय म्हणते? कृष्णा म्हणते. कशी कशी कृष्णा? कृष्णा, ए कृष्णा, किती वाजले घड्याळात दाखवा बघू, घड्याळात किती वाजले? आता घड्याळात वाजलेले असत 12:05 मिनिटं आणि आमचो कान्हा हाडे रेडी होता. ह्यो बघा, ह्यो आमचो कान्हा आता तयार होता. आता आम्ही करतलो कृष्ण जन्माष्टमी. ह्यो आमचो कृष्णा शांत बसलेलो असा आणि तयार होता. तर बघा, दरवर्षीची बाळ जन्माष्टमी आम्ही काय करतो, पाटावर आमचो कृष्ण तयार करतो आणि पाळणा हलवतो. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही ह्याच केलेला असा. तर यावर्षी आम्ही आमचो ह्यो कृष्ण आमच्या हाताने साक्षात तयार करत आहोत. सांगो हे इथे तर नसणार ना?
हा, तिथलंच आहे.
तो असा आमचो यावर्षीचो बाळकृष्ण कसा वाटला? अजून तयार करूचो असं. आम्ही वापरलेली असं ही कलर बारची लिपस्टिक हडे. ही बघा, ही माझी कलर बारची लिपस्टिक असा, ती वापरून आम्ही या काढलेला असं. थोडाच वेळ ठेवतलो आणि मग ही काढतलो. आता आम्ही आमच्या बाळकृष्णाक लायतलो काजळ. ह्या असा बोटान आमच्या बाळकृष्णाक लायतलो काजळ. अरे वा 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 वा, आज आमच्या बाळकृष्णाक लागतले सगळीकडे काजळ. ही असा कृष्णाची ओढणी, ती आम्ही घालतलो गळ्यात, बाबूच्या गळ्यात. हो, मगे घालतलो आम्ही ही माळ, बाबूच्या गळ्यात माळ घालतलो. हा अरे बाबू, ही इली माळ. आता बाबूचो मुकुट. आता ह्यो आमचो कृष्ण बसतलो एका जागेवर. आता मी या कृष्णाक घालतलय येता ना मुकुट.
Shit.
ये कृष्णा.
तर अशा प्रकारे आमचा हा बाळकृष्ण तयार आहे आणि हे काही बाळकृष्णाचे क्यूट क्यूटचे छोटे छोटे फोटोज.
आमचं बाळकृष्ण तयार असा. Good morning. ये.
तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि यंदाही 12 वाजता श्रीकृष्ण जन्माष्टमीचा पाऊस सुरूच आहे. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त खा.